नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या प्रशासकीय रचनेवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नमस्कार.
आपल्याकडे एक नकाशा आहे ज्यात महाराष्ट्राचे वेगवेगळे प्रशासकीय विभाग रंगवून दाखवले आहेत.
हो.
आणि सोबत एक तक्ता पण आहे ज्यात प्रत्येक विभागाचं मुख्यालय, जिल्हे अशी माहिती दिली आहे.
हो, म्हणजे नकाशा आणि तक्ता एकत्र बघितलं की आपल्याला पूर्ण चित्र मिळतं.
बरोबर. तर आपला उद्देश काय आहे की या नकाशा आणि तक्त्याच्या आधारे महाराष्ट्राची जी प्रशासकीय रचना आहे ती नेमकी कशी आहे, हे विभाग कसे आहेत, त्यांची वैशिष्ट्य काय, यावर आपण बोलूया.
अगदी.
सुरुवात तर अगदी बेसिक गोष्टीपासून करूया. महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत.
हो, कोकण विभाग, याचं मुख्यालय आहे मुंबईत.
तक्त्याप्रमाणे पाहिलं तर यात सात जिल्हे दिसतात.
हो, सात जिल्हे: पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
हं, सात जिल्हे आहेत.
नकाशात हिरवा रंग दिसतोय, पुणे विभाग.
हो.
मुख्यालय अर्थातच पुण्यात.
हो, पुणे विभाग. यात आहेत पाच जिल्हे: पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर.
हं.
अच्छा.
हा
बरोबर. आता पुणे विभागाच्या उत्तरेला जाऊया. नकाशात पिवळ्या रंगाचा नाशिक विभाग दिसतोय.
हो.
याचं मुख्यालय नाशिक शहरात आणि जिल्हे इथेही पाचच आहेत.
बरोबर. नाशिक विभाग. यात येतात नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे पाच जिल्हे.
नकाशात जो फिकट तपकिरी रंग आहे तो छत्रपती संभाजीनगर विभाग.
हो.
याचंच नाव आधी औरंगाबाद विभाग होतं.
हो.
मुख्यालय अर्थातच छत्रपती संभाजीनगर. यात सगळ्यात जास्त जिल्हे आहेत, आठ जिल्हे.
आठ जिल्हे, बापरे! कोणते आहेत ते?
छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर.
हं. आणि लातूर. बापरे, आठ जिल्हे एका विभागात.
अजून पूर्वेकडे जाऊया. गुलाबी रंगात दिसतोय अमरावती विभाग.
हं.
हा विदर्भाचा भाग आहे.
हो, हा म्हणजे पश्चिम विदर्भ. काही जण याला वऱ्हाड असंही म्हणतात.
अच्छा, वऱ्हाड.
ह्याचं मुख्यालय अमरावती शहरात आहे आणि यात पाच जिल्हे आहेत: अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम.
हा सगळ्यात पूर्वेकडचा विभाग केशरी रंगात दिसतोय, नागपूर विभाग.
हो.
याचं मुख्यालय नागपूर शहरात आहे, जी महाराष्ट्राची उपराजधानी पण आहे.
बरोबर. हा पूर्व विदर्भ. यात सहा जिल्हे आहेत.
सहा कोणते?
नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली.
तर हे झाले आपले सहा प्रशासकीय विभाग. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? महाराष्ट्र प्रशासकीय सोयीसाठी सहा विभागांमध्ये विभागलेला आहे.